कारल्याची भाजी कांदा लसूण मसाला न घालता, गरम मसाला न घालता सुद्धा चविष्ट होते, हे तुम्हाला माहिती आहे. आणि मुख्य म्हणजे ती भाजी कडसरसुद्धा होत नाही. अशीच ही पारंपरिक रेसिपी आपण आज करणार आहोत. नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आषाढी एकादशी झाली की श्रावण महिना सुरू होतो आणि श्रावण महिना किंवा चातुर्मास सुरू झाला की बऱ्याच घरांमध्ये कांदा नाही, लसूण नाही, वांग्याची भाजी नाही, अनेक गोष्टी या खाल्ल्या जात नाहीत. आणि म्हणूनच आपण या पुढच्या चार महिन्यामध्ये कांदा लसूण आणि वांगे विरहित असे अनेक पदार्थ आणि मेनू बघणार आहोत. चला तर मग आजचा मेनू बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात. येत आहे ना? आता हे छोटी छोटी कारली मी बाजारात आणली, त्याचं हे मागचं आणि पुढचं जे देठ आहे ते आपण पहिल्यांदा काढून घेऊयात. आपण भरली कारली करणार आहोत की नाही, हे छोटीच कारली, त्यामुळे त्याच्याबरोबर दोन भाग आपण केलेत. समजा मोठी कारली असतील तर आपण त्याचे तीन भाग चार भाग केले तरीसुद्धा चालू शकतात. आता याच्यामध्ये बिया आहेत की नाही, हा भाग आपण काढून टाकणार. आता ह्या आतल्या बिया काढताना हा चमचा असा आत घालायचा आणि नुसता आपण गोल गोल फिरवायचा, त्यामुळे आतला भाग सगळा आपला निघून जातो. काही काही वेळेला कारलं लालसुद्धा निघतं बरं का. अगदी जर लाल झालेलं असेल तर कारलं नको, थोडंसं लाल झालं असेल तरी चालू शकतं. तर आपण पाव किलो कारली आणली, साधारण सात आठ कारली येतात. अशा पद्धतीने आपण सगळी कारली कोरून घेणार आहोत. आता या कारले आपण सगळी अशी कोरून घेतली, त्याला मीठ घातले आणि एक दहा मिनटं आपण ठेवून देणार आहोत. त्यामुळे मग काय होईल, कारल्याला थोडंफार पाणी सुटेल आणि त्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होईल. आपली दहा मिनटं झालेली आहेत, कारल्याला मीठ लावून छान ती मुरली गेली आहेत. पाणी आपण उकळत ठेवलं, त्याच्यामध्ये आपण ही कारली घालूयात. ही कारली आपण ब्लांच करून घेणार आहोत, म्हणजे थोडीशी मऊसर करणार आहोत. हे करण्याचं कारण असं की ही कारली जर आपण थोडी मऊसर केली की नाही, की आपल्याला भाजी करण्याकरता तेलाचं प्रमाण कमी लागतं, म्हणून आपण ही करून घ्यायची. जर तुम्हाला ब्लांच करायचं नसेल, उकडून घ्यायची नसतील तर डायरेक्ट भरून जरी आपण भरपूर तेलामध्ये भाजी केली तरी उत्तम लागते. कारली आपण दुसऱ्या गॅसवर उकडत ठेवली आहे, तोपर्यंत आपण त्याचं सारण करूयात. त्याच्याकरता मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यात आपण असे भरून तीन टेबलस्पून डाळीचं पीठ घालणार आहोत. हे जे बेसन आहे किंवा डाळीचं पीठ आहे, थोडंसं आपण खमंग भाजून घेणार आहोत. त्याकरता गॅस लहान करायचा बरं का, नाहीतर मग काय होतं की आपलं बेसन जातं जळून आणि मग आपल्या सगळ्या पदार्थाची चव बदलली जाते. समजा जर तुम्हाला बेसन एवढं करून भाजायची करायची वेळ नसेल तर आपली पंढरपुरी डाळ असतं की नाही चिवड्याचं, त्याची पावडर करून घ्यायची, म्हणजे त्याची पूड करून घ्यायची, ती चांगली चाळून घ्यायची आणि थोडीशी तेलामध्ये भाजून घ्यायची, कारण मुळातच ते भाजलेलं असतं, त्यामुळे आपली भाजी पटकन तयार होते. एकदा तेल त्या सगळ्या बेसनाला लागलं की मग मात्र आपलं बेसन भराभर भाजलं जातं.
बेसन भाजायला लागलं ना की छान खमंग वास यायला लागतो. आत्ता हा वास यायला लागला आहे की नाही, नात येईलच पळत की आजी काय बेसनाचे लाडू करतेस का म्हणून. पण आज आपण कारल्याच्या भाजीकरता बेसन भाजतोय, म्हणजे त्याचं सारण करायचं ना आपल्याला, म्हणून बेसनाचा रंग बदलत आलेला आहे. गॅस आपला लहानच आहे आणि हे छान भाजलं गेले. आता मी गॅस बंद करते, कारण थोडंसं अजून भाजलं थोडं तरी चालू शकतं, पण भांडं गरम आहे तेवढ्या याच्यामध्ये आपलं बेसन भाजलं जाईल. आता ह्याच्यात आपण दोन मोठे चमचे दाण्याचा कूट घेणार आहोत. गॅस बंद आहे बरं का. त्याच्यात आपण ओलं खोबरं दोन चमचे टाकणार आहोत. हे खोबरं, दाण्याचा कूट याचं जे प्रमाण असतं ना ते आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेतलं तरी चालू शकतं. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, पण ते थोडंसं मग भाजून घ्यावं, म्हणजे मग त्याला छान खमंगपणा येतो. ही जी मी आता रेसिपी तुम्हाला दाखवते ना, ही अगदी पारंपरिक आहे बरं का. पारंपरिक म्हणजे पूर्वी ज्यावेळेला आजी वगैरे करायच्या ना, ते ह्या पद्धतीने करायच्या. त्याच्यात आलं नाही, लसूण नाही, काही नाही, पण इतकी चविष्ट भाजी व्हायची म्हणून सांगू तुम्हाला. आता ह्याच्यात थोडंसं रंगाकरता आपण लाल तिखट, थोडीशी हळद आणि लहान छोटासा चमचा हिंगाची पावडर घातली. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे आणि मीठ असं आपण वाटून घेतले जाडसर, ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आपला गॅस बंदच आहे, पण आपण गरम आपलं भांडं असल्यामुळे त्याच्यामध्ये हे सगळं भाजलं जाईल. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. हे छोटे दोन लहान चमचे आपण मीठ घालणार आहोत. कारल्यालाही मीठ लावलेलं आहे बरं का, पण आपण ते उकळतोय की नाही आता, त्यामुळे त्या मिठाचं जे प्रमाण त्याच्यात असेल ते निघून गेलं. दोन चमचे आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालणार आहोत. काही जणांना बी गूळ न घालता केलेली कारल्याची भाजीसुद्धा आवडते बरं का. आता हे आपलं छान एकत्र झालं आहे. आता आपले कारली पण उकडून झाली आहेत, मसाला पण तयार झाला आहे, तो आपण एका ताटामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घेऊयात. एक दहा मिनटं आपण ही साधारण कारली उकडलेली आहे, ती उकडून झालेली आहेत. तुम्ही बघितलं तर त्यातला आतला रंग पण बदलला आहे बरं का, म्हणजे आपली कारली शिजली. ती सुरीने असं घालून बघायचं, आतमध्ये आपली सुरी चांगली जाते, याचा अर्थ आपली कारली शिजली गेली. आता ही कारली आपण काढून घेऊयात आणि गार झाले की मग पुढे कसं करायचं ते आपण बघूयात. हे सारण आपण ताटलीत काढून घेऊयात, म्हणजे पटकन गार होईल. कारण आपल्याला भरता आलं पाहिजे म्हणून ते गार होणं आवश्यक आहे, नाही तर हाताला चटके बसतील नाही का आपल्या. हे आता काढून घेऊयात. हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता या कारल्यामध्ये हा सगळा मसाला आपण छान भरून घेऊयात. आहे की नाही, किती सोपी पद्धत आहे की नाही. न वाटण न घाटण, फक्त मिरची वाटून ठेवली की झाली. आणि हे कारल्याची भाजी इतकी अप्रतिम लागते, तुम्ही एकदा केली ना की तुम्हाला सगळ्यांना नक्की भाजी आवडेल, मला अगदी खात्री आहे. आता ही अशी सगळी कारली आपण भरून घेऊयात, अगदी खालपर्यंत जाऊ द्यायचा मसाला छान.
आता कारल्याचे तुकडे आपले भरून झालेत, आपण तेल गरम करायला ठेवले, त्याच्यात आता आपण मोहरी घालूयात. परवाच्या दिवशी काय झालं, पाळ्यामध्ये मोहरी आणि तिखट एकत्रच झालं. मग थोडं चाळून घेतलं, थोडी मोहरी पुसून घेतली, पण तरी थोडीशी आपली मधनं मधनं ते लाल तिखट दिसतं, पण काही हरकत नाही. तर मोहरी तडतडत आली की गॅस लहान करायचा, थोडीशी हळद, थोडा हिंग आणि लागली आपण हे तयार केलेली कारली जी आहेत ना ती त्याच्यात घालायची. या भाजीला तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं म्हणून मी घातलं आहे, पण तुम्ही कमी केलं तरीसुद्धा चालू शकेल. तशी आपण उकडली आहेत ना भाजी कारली, त्यामुळे ती पटकन शिजते. आता याच्यावर आपण झाकण ठेवू आणि वरनं पाणी घालूयात, म्हणजे आपल्या या वाफेवर कारल्याची भाजी चांगली शिजली जाईल. समजा जर आपल्याला ह्याच्यामध्ये भाजीमध्ये पाणी कमी वाटलं तर हे गरम झालेलं असतं ना पाणी, मग ते पटकन आपल्याला वापरता येतं. वाटलं आपल्याला लागलं तर आपण ते नक्की घालूयात. आता भाजी आपली शिजती तोपर्यंत आपण पळी फोडणीचं वरण करून घेऊयात. आता आपण पळी फोडणीचं वरण करतो, त्याच्याकरता तुरीची डाळ शिजवून ती घोटून घेतली, ती आपण ह्याच्यामध्ये घालूयात. हे भांडं पाण्याने विसळून ते पण आपण त्याच्यात घातलं. आपल्याला वरण किती घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. आता हे आपण एकदा हलवून घेऊयात, म्हणजे मग आपल्याला अंदाज येईल. अगदी बरोबर झालेलं आहे, आणखीन काही पाण्याची आपल्याला आवश्यकता नाही. याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालूयात. दोन अर्धे अर्धे चमचे एवढं मीठ घातलं. थोडासा हिंग. आता कच्चा हिंग का, म्हणजे फोडणीत तर आपण घालणारच आहोत, पण असा हिंग घातला की आपल्या साधं वरणाला म्हणजे वरणाला छान चव येते, म्हणून थोडासा हिंग, थोडीशी हळद आपण याच्यात घातली आणि याला छान उकळी येऊ देणार आहोत. पळी फोडणीची आमटी म्हणजे काय की पळीमध्ये फोडणी करायची आणि ती झाल्या झाल्या या आपल्या वरणावर घालायची, लागली झाकण टाकायचं. म्हणजे मग काय होतं, तो जो खमंगपणा फोडणीचा आम आपल्या आमटीला मिळतो ना, तो अतिशय छान लागतो. माझी श्रीरामपूरची आजी होती की नाही, तिची स्पेशालिटी होती बरं का. याच्यात आपण चवीपुरता आपण गूळ घातला. याच्यात आमसूल, चिंच वगैरे काही घालायचं नाही, कारण फोडणीचंच महत्त्व या आमटीला जास्त आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात आणि त्याच्याकरता खमंग फोडणी करूयात. आता फोडणी करता प्रथम आपण याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. काही काही भाज्या, आमट्या, आमटीचे प्रकार किंवा काही काही पदार्थांना तेलाचं प्रमाण जरा जास्त लागतं, अशा वेळेला मग दुसरं काही आपण करायचं नाही. अशी छान तर्रेदार भाजी करायला काही हरकत नाही. वांगी म्हणा, कारली म्हणा, त्याच्यात आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडायला लागली की आपण गॅस बंद करायचा. त्याच्यात आपण हिंग घालणार आहोत, जरा हिंग जास्त हं, थोडीशी हळद आणि आमटीवर थोडं लाल तिखट घातलंय आणि त्याच्यावर ही फोडणी घालणार आहोत आणि लागली त्यावर हे झाकण ठेवणार, म्हणजे तो जो हिंगाचा वास आहे तो आपल्या आमटीला उत्तम लागेल.
तर कारल्याची भाजी आपली कुठपर्यंत शिजली बघूयात. एकदा आपण हलवली होती, छान कारल्याचा रंग बदलला आहे, त्याला खरपूस रंग आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपला उरलेला जो मसाला आहे ना तो आपण थोडा ह्याच्यात घालून घेऊयात. आणि समजा जास्तीचा उरला असेल तर तो आपण भरली वांगी, भरली भेंडी करायला सुद्धा वापरू शकतो. पण मुलांना काय असतं की हा वरचा मसाला खूप आवडतो, म्हणून मी हा नेहमी जास्त करते. आपण ही आता भाजी आपण हलवून घेऊयात आणि एक मिनिटभर फक्त आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे काय होईल की आपली भाजी छान शिजली जाईल. आहे की नाही, आपली छान भाजी तयार झाली आहे. याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं, मस्त भाजी तयार झाली. आमटीला आपण फोडणी दिल्यानंतर एक पाच मिनटं आपण ठेवून दिली होती, पुन्हा गॅसवर ठेवली आहे. त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालणार आणि आपली आमटी एकदा हलवून घेणार. आहे की नाही, काय मस्त रंग आला आहे की नाही. कुठलाही मसाला न घालता फक्त तिखट आणि हिंगाचा जो एक स्वाद आहे आपल्या आमटीला आलेला आहे तो उत्तम आलेला आहे आणि म्हणूनच याला पळी फोडणीची आमटी असे म्हणतात. आपली कारल्याची भाजी आमटी तयार झाली आहे की नाही. कारल्याची भाजी इतकी चविष्ट झाली आहे की नुसती कारल्याची भाजी खाल्ली तरीसुद्धा सगळ्यांना आवडेल. आणि त्याच्याबरोबर केलेलं पळी फोडणीचं वरण आहा हा उत्तम झालेलं आहे. असा छान मेनू केला की घरातले सगळे मंडळी खुश होतील ह्याची मला खात्री आहे. तुम्ही हा मेनू करून बघा आणि मुख्य म्हणजे मला अभिप्रायामध्ये द्यायला विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि मुख्य म्हणजे इंस्टाग्राम बघायला सुद्धा विसरू नका बरं का. धन्यवाद.